तर तुम्ही आत्ताच अ, ब- निवडणुकीचा अर्ज भरलेला आहे आणि पहिल्यांदा जो अर्ज भरला होता त्याचे फोटो फार सोशल मीडियावर व्हायरल होत आहेत. त्यावेळेस देखील गडकरी साहेब होते, यावेळेस देखील गडकरी साहेब आहेत, पण पहिली ती जी निवडणूक होती आणि आत्ताची निवडणूक, काय फरक तुम्हाला वाटतो?
एकोणीसशे नव्याण्णवचा जो माझा फोटो म्हणजे पहिल्या निवडणुकीचा जो होतोय त्यातला मुख्य फरक असा आहे की त्या फोटोमध्ये तुम्ही पाहिलं असेल तेव्हापासून मी पण रोड झालो आणि गडकरी साहेबही रोड झाले. हा पहिला महत्वाचा फरक आहे. बाकी गडकरी साहेब हे आमचे नेते आहेत, ते आमचे मार्गदर्शक आहेत. माझ्या राजकीय वाटचालीमध्ये नेहमीच ते सोबत राहिलेले आहेत. त्यामुळे अशी माझी कुठलीच निवडणूक गेली नाही की माझा अर्ज भरण्याकरता गडकरी साहेब नाहीत. मी जेव्हाही अर्ज भरतो त्यावेळी माझ्या आईने ओवाळल्यानंतर गडकरी साहेबांच्या घरी जातो, तिथे वहिनी आम्हाला ओळ ओवाळतात आणि त्याच्यानंतर जाऊन आम्ही अर्ज भरतो. पंचवीस वर्षात फरक एवढाच आहे की पंचवीस वर्षापूर्वी संघर्ष करणारा Devendra Fadnavis आज ज्या मागण्या केल्या त्या मागण्या डिलिव्हर करणारा Devendra Fadnavis झालाय. जे सांगायचो ते आता करून दाखवतो, एवढा फरक झाला.
तुम्ही आता उल्लेख केलात की त्यावेळेला आणि गडकरी साहेब आणि तुम्ही दोघंही आता रोड झालेले आहात, पण तुमचं राजकीय वजन वाढलेलं आहे, सामाजिक वजन वाढलेलं आहे आणि इतकं वाढलंय की आता तुम्हाला केंद्रात पण तुम्ही हवात असं तुमच्या नेतृत्वाचं मत आहे. आम्हाला Devendra Fadnavis या निवडणुकीनंतर केंद्रात दिसणार की राज्यात?
Devendra Fadnavis ज्या पक्षातनं आणि ज्या विचारातनं येतात त्या ठिकाणी व्यक्तीला आपलं मत नसतं, पक्ष आणि नेते ठरवतात. नेत्यांना वाटलं Maharashtra त राहावं, Maharashtra त राहणार. नेत्यांना वाटलं केंद्रात जावं, केंद्रात जाणार. नेत्यांना वाटलं हा काही उपयोगाचा नाही, लायबिलिटी आहे, याने घरी जावं तर घरी जाणार. त्यामुळे माझा निर्णय मी घेणार नाही, माझे नेते घेतील.